तुम्ही गाठी राहू नका आजपासून तयार येऊ नका एवढी विनंती मी तुम्हाला करणार प्रत्येक गावातून मागच्या वेळेपेक्षा जादा नीर आपला आला पाहिजे आहे ती खबरदारी तुम्ही घ्या एवढी आपल्याला विनंती करतो आणि मी सगळे लोक असतील वेगळे असे माझ्याकडे बरीच लोक भेटायला असतात म्हणून मी आज सांगतो की आपला आपल्या विचाराचा बाबू अण्णाच्या विचारांना प्रामाणिकपणे काम करणार उमेदवार हा यशवंत मानेस आहे त्यामुळं हो। त्यामुळं आपला हो। हो। उद्या पण उमेदवार हा यशवंत मानेस असतील त्याची आपण सगळ्यांनी काम करायचं आहे एक गाव मानत कधी गेलं नाही पाहिजे कधी यशवंत मानेनं कुठल्या गावाला मत कमी पडलेत म्हणून त्याला काम दिलं नाही आता एक गाव मला दाखवून द्या आमच्या तालुक्यातलं एक गाव आहे मी त्यांनी नाही ते बरोबर आहे कारण त्यांनी अंधरपेक्षा बाकीच्या गावाला जास्त जास्त निधी देण्याचं काम केलं कारण पूर्वी मी आमदार असल्यामुळे थोडं कोण आमच्याकडचं कामं झालीच होती त्यामुळं तरी आजपासून तुम्ही ते कामाला लागावं एवढी मी विनंती करतो बावीस गेल्यावर चव्वीच्या स्थानातलं मतदान गेलं तर उतराई झाली आता मी समजणार आहे एवढं लक्षात ठेवा पुढे एकदा आपण सगळेजण आलात सगळे जुनी माणसाने देवी माणसाने त्यामुळे सगळ्यांनी आता तिथं आपला अल्पोपास घ्यावा अल्पोपार म्हणजे जेवण आहे भोजन आहे कस्तुरी मालकांचं बी भोजन आहे आणि नानाबाई पाठ तुमचंही भोजन आहे दोन्ही प्रकारचं भोजन या ठिकाणी घेतलं आहे आपण सगळ्यांनी भोजनाचा आत्वाद घ्यावा आणि आजपासून कामाला लागून ज्या दिवशी उमेदवार ज्या दिवशी मतदानात त्या दिवशी आपल्या गावातून आपल्या विचारातून तर मतदान जाऊ द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझ्या